सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे संकेत स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. त्यामुळे सध्या खेड तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत इच्छुक उमेदवारांकडून जोरदार तयारी सुरू केली आहे. स्वतःचं ब्रँडिंग करण्यासाठी मतदारसंघातील लग्नकार्य, जत्रा यात्रांचा उपयोग केला जातोय. इच्छुकांकडून सध्या मोठ्या प्रमाणात आपल्या विकास कार्याचा आढावा घेणाऱ्या दिनदर्शिका प्रकाशित करून खरोखरी देण्याचा नवा फंडा सुरू केलाय. खेड तालुक्यात पूर्वीच्या सात गट व चौदा ऐवजी नव्यानं नऊ गट आणि अठरा गण होणार आहे. हे लवकर समोर येईल. जर गट आणि गणसंख्या झाली तर नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार आहे. खेड तालुक्यात दोन राष्ट्रवादी, दोन शिवसेना आणि भाजप यांच्यात जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी कमालीची चुरस असणार आहे. तर काँग्रेसच्या ठराविक इच्छुकांकडून जिल्हा परिषद आणि बहुतांश पंचायत समिती गणात तुल्यबळ उमेदवार दिले जातील. मात्र राष्ट्रवादी आणि शिवसेना यांना जिल्हा परिषदेत जास्त जागा आणि पंचायत समितीत सत्ता मिळवण्याच्या हेतूनं आमदार बाबाजी काळे आणि माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांची काटेकी टक्कर होणार हे नक्की. गटरचना अनेकदा बदलून किंवा पक्ष बदलूनही ज्यांना कोणी रोखू शकलं नाही असे जिल्हा परिषद सदस्य शरद बुट्टे पाटील भाजपच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाणार आहे. या निवडणुकीनं विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांना आव्हान देणारे शिवसेनेचे आमदार बाबाजी काळे आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख यांच्यासह शिंदे सेना आणि काँग्रेसच्या माध्यमातून पर्याय ठरणारे उमेदवार जनतेसमोर येणार आहे. म्हणूनच हक्काच्या गटगणात वेगळं आरक्षण आल्यावर वेगळी वाट धरून काहींना निवडून यावंच लागणार आहे. विकास धोरण व पक्ष यापेक्षा भाग, नातेसंबंध आणि उमेदवाराचे सामाजिक स्थान यावर विजयाची गणितं मांडली जाणार आहे. प्रत्यक्ष निवडणुकीत कोण काय फासे टाकणार यावर त्यांच्या विजयाचं गणित अवलंबून असणार आहे. निर्मलाताई पानसरे, अरुण चांभारे, शरद बुट्टे पाटील, अतुल देशमुख, संजय घनवट, तनुजाताई घनवट, मयूर मोहिते पाटील, अंकुश राक्षे, विजयसिंह शिंदे पाटील, नवनाथ होले, राहुल गोरे, राजू शेठ जवळेकर, अमोल पवार, रामदास ठाकूर, सतीश राक्षे, भगवान पोखरकर, प्रताप ढमाले, सागर पाटोळे, आशिष येळवंडे, राहुल तांबे पाटील, शांताराम भोसले, गणेश बोत्रे, कैलास गाळव, अनिल लोखंडे, चंदन भुरे, सोमनाथ मुंगसे, राजाराम लोखंडे, राम गावडे, दत्तात्रय मांडेकर, रोहित डावरे, अमोल पाणमंद, निलेश थिगळे, अरुण थिगळे, श्रीनाथ लांडे पाटील, कैलास लिंबोरे पाटील, सुधीर मुंगसे, अनिल बाबा राक्षे या इच्छुकांमधून होऊ शकतात जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती सदस्य.